नमस्कार, आराधना प्रॉपर्टीज मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण गोवा बॉर्डर पासून अगदी पाचशे मीटरवर दोडामार्गमध्ये तेहतीस गुंठे एक नवीन ॲग्रिकल्चर आपला वर्ग एक प्लॉट घेऊन आलो आहोत. ह्याच्यात आपल्याला दिसेल की थोडीफार लागवड आहे आणि गोवा बॉर्डर पासून अगदी पाचशे मीटरवर आहे. काही काजूची झाडं, सागाची झाडं अशा प्रकारची लागवड ह्याच्यामध्ये आपल्याला केलेली मिळते आणि डांबरी रस्त्याला टच आपला प्लॉट आहे. गोवा बॉर्डर अगदी पाचशे मीटरवर आहे. डिचोली शहर आहे ते अगदी इथनं आपल्याला आठ किलोमीटरवर आहे. तसंच आपलं दोडामार्ग शहर आणि बाजारपेठ पण आपल्याला अगदी साडेसात ते आठ किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. तसंच जवळचं जर रेल्वे स्टेशन म्हणायला गेलं तर थिवीम रेल्वे स्टेशन आपल्याला अगदी पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर इथून उपलब्ध आहे. अगदी गोव्याच्या जवळ असलेला हा प्लॉट आहे आणि ह्याचं जे व्हॅल्युएशन ओनरनी केलेलं आहे ते अडीच लाख रुपये प्रति गुंठा आहे. थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. ह्या प्लॉटची जर तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जे नंबर दिले आहेत त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट तुम्ही निश्चित करू शकता. आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये असलेला हा प्लॉट आहे आणि माती प्लॉट आहे, टेबल प्लॉट आहे आणि रोड टच प्लॉट आहे. त्याच्यामुळे आपल्याला कोणतंच त्याच्यात काम करावं लागणार नाहीये. रस्ता, लाईट ह्या सोयीसुविधा आपल्या प्लॉटच्या जवळ आलेल्याच आहेत.